यासाठी एक मोठी समाजजागृती होणंही गरजेचं आहे. आता आपण याबद्दल बोलूया की पुढील 5 ते 10 वर्षात हे विधेयक भारतीय गेमिंग उद्योग असेल किंवा त्यातून होणारी रोजगार निर्मिती असेल किंवा जागतिक स्तरावर भारताची ओळख असेल, यावर हे विधेयक जे आहे किंवा हा जो कायदा होणार आहे तो कशा प्रकारे परिणाम करू शकतो?
याला आता आपण इकॉनॉमिक्समध्ये आपण थोडं स्लम्प ज्याला म्हणतो तसा थोडासा प्रकार या विधेयकामुळे येऊ शकतो. याचं कारण असं आहे की 400 कंपन्या जवळपास या स्किल बेस्ड गेम्सच्या अंडर, जे व्यसनाधीन करणारे गेम्स होते त्याच्या अंडर काम करायच्या आणि टोटल 32,000 करोडचा रेव्हेन्यू याच्यामधून जनरेट व्हायचा, जो 4% of the world economy होता ऑफ गेमिंग, ऑनलाईन गेमिंग. आणि तो जवळपास माझ्या मते 49,000 करोड का काहीतरी पर्यंत जाईल 2029 पर्यंत, अशी एक फोरकास्ट त्याची होती. पण या विधेयकामुळे काय होईल की सरकार जे पॉझिटिव्ह गेम्स आहेत, जे सोशल गेम्स आहेत, जे ई sports आहेत, म्हणजे ऑनलाईन क्रिकेट असेल किंवा बाकी कुठलेही खेळ असतील, यांना एका फ्रेमवर्क स्ट्रक्चरमध्ये जर का प्रोत्साहन देणार असेल तर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सुद्धा वाढायला लागेल, because it will be a backed by a proper government आणि it will have a legal framework to work in. दुसरी गोष्ट, आपल्या देशामध्ये गेमिंग इकॉनॉमी ही जगामध्ये वन ऑफ the best आहे. आपल्या देशामध्ये ज्या कॉस्टला एखादा सोशल मीडियाचा गेम बनतो त्या कॉस्टला जगात दुसरीकडे फार ठिकाणी तो गेम बनू शकत नाही. आणि या विधेयकामुळे आता काय होईल, लीगल फ्रेमवर्क आल्यामुळे ह्या सगळ्या गेम्स बनवण्यासाठी आणि इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी इन्व्हेस्टर्स कॉन्फिडन्स वाढेल आणि हे गेम्स बनवण्यासाठी प्रोत्साहन वाढेल. ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की 2029 पर्यंत जे 49,000 करोडच्या इकॉनॉमी पर्यंत जायचा प्लॅन होता, कुठेतरी तिथपर्यंत 2029 नाही पण 32-33 पर्यंत आपला देश पोहोचेल.
बरोबर आहे. तर भारत आणखी काही वर्षात गेमिंग इंडस्ट्रीमध्ये अग्रणी होईल अशी आपण आशा करूया. चिंतनजी, या चर्चेत सहभागी होऊन आपण खूप छान माहिती दिलीत, आपले आभार.
100%.
पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात.
Thank you.